संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. पलूस तालुक्यात १ ते ७ ऑगस्ट दरम्यान महसूल सप्ताह 2025, तहसीलदार दिप्ती रिठे यांची माहिती. पलूस सर्वसामान्य जनता आणि शेतकरी यांचे प्रश्न जलद गतीने सोडवण्यासाठी तसेच प्रशासनाला अधिक लोकाभिमुख, पारदर्शक आणि कार्यक्षम बनवण्यासाठी पलूस तालुक्यात १ ते ७ ऑगस्ट 2025 या कालावधीत महसूल सप्ताह 2025 साजरा केला जाणार आहे. तहसीलदार दिप्ती रिठे यांनी याबाबत माहिती दिली. या सप्ताहात विविध उपक्रम राबवले जाणार असून त्यात १ ऑगस्ट रोजी महसूल दिन आणि सप्ताहाचा शुभारंभ होईल. २ ऑगस्ट रोजी उत्कृष्ट अधिकारी कर्मचारी पुरस्कार वितरण आणि लाभार्थ्यांना विविध प्रमाणपत्र वाटप केलं जाईल. ३ ऑगस्ट रोजी 2011 पूर्वीच्या अतिक्रमित जागेचे पट्टे वाटप, तर ४ ऑगस्ट रोजी पाणंद शिवरस्त्यांची मोजणी करून दुतर्फा वृक्षारोपण केलं जाईल. ५ ऑगस्ट रोजी छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान राबवून विशेष सहाय्यक योजनेतील लाभार्थ्यांना अनुदान वाटप केलं जाईल. ६ ऑगस्ट रोजी शासकीय जमिनीवरील अतिक्रमणे काढण्याची मोहीम आणि ७ ऑगस्ट रोजी एम सँड धोरणाची अंमलबजावणी केली जाईल. या सप्ताहादरम्यान ४ ऑगस्ट रोजी प्रत्येक मंडळात शिबिरे आयोजित करून पुरवठा निवडणूक आणि संजय गांधी विभागामार्फत नागरिकांना विविध सेवा पुरवल्या जातील.